श्री हिंदू राष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून उत्सव अध्यक्षपदी अजय हक्के यांची निवड करण्यात आली आहे.
श्रीराम सामाजिक संस्था सोलापूर संचलित श्री हिंदू राष्ट्र प्रतिष्ठानची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. हिंदू राष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अविनाश मदनावाले यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. श्रीरामनवमी उत्सव अध्यक्षपदी मानद पशु कल्याण अधिकारी अजय हक्के यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी योगेश बाडीवाले यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष म्हणून राज जगताप, सचिव म्हणून परशुराम मुंडलिक, सहसचिव म्हणून राम भिसे, खजिनदारपदी देवीदास सत्तारवाले, सहखजिनदारपदी साहिल गायकवाड, तर मिरवणूक प्रमुख म्हणून राहुल लंगडेवाले, हेमंत वरकल, किशोर बिरबानवाले, विशाल कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. लेझिम प्रमुख म्हणून शुभम लंबुवाले, रवी कोणे, बाबू आनंदकर, कृष्णा जमादार, तर सोशल मीडिया प्रमुख म्हणून सोमेश मेत्रे, श्रीकांत ओडिशेरला आदींची निवड करण्यात आली. या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करण्यात येऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.